महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपये नेट तो 2 गुंठ्यामध्ये पिकू शकेल. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं साधन म्हटलं तर स्पिरुलिना व्यवसाय करायला काय हरकत नाही. जगातील सर्वोच्च अन्न म्हणून याला मान्यता आहे.
बरोबर.
अगदी पृथ्वीवर या वनस्पतीसारखं पोषक आणि पूरक काहीही नाही आहे.
बरोबर.
अगदी हे 1 ग्रॅमची एक जर गोळी आपण खाल्ली तर त्याला शरीराला हवे असणाऱ्या सगळ्या प्रकारचे घटक कंटेंट्स याच्यामध्ये पुरवले जातात. 1 टन भाजीपाला फळे खाऊन जे पोषण मूल्य आपल्या शरीराला मिळणार आहेत ते फक्त 1 किलो स्पिरुलिना पावडरमध्ये मिळतात.
तर मित्रांनो, दादांनी इथे स्पिरुलिना म्हणजे शेवाळपासून इथं त्यांनी टॅबलेट बनवण्याचा उद्योग सुरू केलेला आहे. त्यांच्या ज्या स्टोअरमध्ये ते शेवाळापासून पण टॅबलेट बनवतात. तर याचं ते स्ट्रक्चर कसं आहे, ते कशा प्रकारे बनवतात, स्पिरुलिना म्हणजे काय आणि त्याच्यापासून ते किती उत्पन्न महिन्याकाठी घेऊ शकता एखादा शेतकऱ्यांना हा सेटअप लावला तर, याची संपूर्णपणे माहिती आपण दादाकडून जाणून घेणार आहे. तर दादा, सर्वप्रथम आम्हाला या स्ट्रक्चरची माहिती द्या बरं.
स्पिरुलिना ह्या नावाची वनस्पती येते की जी पृथ्वीवरची अगदी 350 कोटी वर्षापूर्वीची पहिली वनस्पती आहे आणि ह्या वनस्पतीपासूनच पृथ्वीवर ऑक्सिजनची निर्मिती झालेली आहे.
बरोबर. हा.
अशा ह्या फार म्हणजे जुन्या वनस्पतीपासून थोडक्यात हे समुद्राच्या पाण्यामध्ये वाढणारी वनस्पती आहे. आणि इथं आपण थोडक्यात जो सेटअप बनवलेला आहे तो कृत्रिम समुद्र बनवलेला आहे.
बरोबर.
याच्यामध्ये पाण्याचा लाटाचा आभास निर्माण करण्यासाठी मोटर बसवलेलं आहे आणि ह्याच्यामुळे कसं राहते, प्रत्येक म्हणजे हार्वेस्टिंगचा लाटा फिरत राहतात आणि त्याच्यामुळं मल्टिप्लाय होऊन त्याचं ते वाढत राहतं, स्पिरुलिनाचं कल्चर वाढत असतं. टायमर सेट केलेला आहे, प्रत्येक 3 तासाला हे 15 मिनिटं फिरतं आणि ऑटोमॅटिक बंद होतं. याचा फायदा काय राहतो बघा, असं हे समुद्राचं पाणी थोडक्यात आहे, त्यामुळे कसं राहतं, याचा लाटांचा आभास निर्माण केला जातो आणि पाणी असं गोल रोटेशन फिरवलं जातं, असं गोल रोटेशन असं फिरवलं जातं. त्यामुळे काय होतं, तर ते मल्टिप्लाय होतं. स्पायरुलिना नावाची वनस्पती असते ना, एकाचं 2, दोन्हीचे 4 आणि चांगली ग्रोथ होते तिची आणि प्रत्येक 2 दिवसाला आपण ते काढू शकतो.
तर मला सांगा, आता तुम्ही इथं 4 हौद केलेले आहे स्पिरुलिनासाठी आणि काही मोटर बिटर लावून सेटअप केलेला आहे, आणि तर ह्या इतक्या सेटअपमधून तुम्ही किती किलो स्पिरुलिना बनवू शकता?
साधारण आता एक 2500 लिटर क्षमतेचे 4 टँक आहेत, म्हणजे एकूण 10,000 लिटर क्षमतेचे चार टँक आहेत माझ्याकडं.
बरोबर.
त्याच्यामध्ये बघा, एका टँक पासून 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम पर्यंत आपल्याला पावडर मिळते.
बरोबर.
4 टँक पासून साधारण बघा 1 किलो ते 1.25 किलो पर्यंत आपल्याला पावडर मिळते. प्रत्येक 2 दिवसातून हार्वेस्टिंग राहते याचं. महिन्यातून एक 15 वेळा हार्वेस्टिंग जर आपण पकडलं तर साधारणपणे एक महिन्याकाठी एक 15 किलो ते 20 किलोच्या आसपास आपल्याला मटेरियल मिळतं याचं.
तर आपण समज पकडलं की 20 किलो आपल्याला महिन्याकाठी याचं प्रोडक्शन होत आहे, तर एका किलोला काय प्राइस भेटते बरं तसं पावडर करून विकायचं तर?
तसं जर फक्त पावडर करून विकायचं म्हणलं तर तुमचं ग्रेडिंगवर राहतं. साधारण 500 रुपये पासून ते 1000 रुपये, 1200, 1500 रुपये पर्यंत सुद्धा किलो तुम्हाला पावडरचा दर मिळू शकतो.
आणि तुम्ही काय करता, याच्यापासून टॅबलेट करून विकता, तर त्या टॅबलेटला काय भाव भेटतो मग तुमच्या?
टॅबलेट बघा, साधारण 3000 पासून ते 5000 रुपये किलो पर्यंत तुम्हाला भाव मिळतो याचा.
बरोबर, टॅबलेट करून विकलं तर.
हा, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं साधन म्हटलं तर स्पिरुलिना व्यवसाय करायला काय हरकत नाही.
तर मला सांगा की हे सगळं काही स्ट्रक्चर ते बनवायचं, कोण माझ्या शेतकरी मित्राला कोणाला हे स्ट्रक्चर बनवायचं असलं तर काय खर्च येईल बरं?
तर आपला जो सेटअप आहे ना, तो कमी कमी खर्चामध्ये कसं जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल अशा उद्देशानं आपण इकडे केलेलं आहे. साधारणपणे बघा, 2 गुंठ्यामध्ये जर हा प्रकल्प तुम्हाला राबवायचा असेल, करायचा असेल तर पक्क बांधकाम गृहीत धरून आपण जर केलं तर कमीत कमी एक 4 ते 5 लाख रुपये याला खर्च येईल यासाठी.
हा. तर हे स्ट्रक्चर कशा प्रकारे तुम्ही पूर्ण केलेलं आहे ते एकदा माहिती द्या बरं आम्हाला.
त्याच्यामध्ये खाली कोबा टाकून घेतलेला, कोबा टाकून याच्यात टँक व्यवस्थित बांधून घेतलेला, मोजमाप केलेलं आहे त्याचं.
हा.
अगदी 6.5 बाय 20 फुटाचे 4 टँक आहेत असे आपले, एकूण 4 टँकमध्ये.
हा.
आणि त्याला वरती पत्रे लागतात, ते सूर्यप्रकाशाची गरज असते या वनस्पतीला, त्यामुळे पॉलिकार्बोनेट किंवा फायबरचे पत्रे बसवले जेणेकरून त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश याच्यामध्ये पास व्हावा आणि इथपर्यंत यावा अशा पद्धतीने बनवलेलं आहे.
बरोबर.
त्यामध्ये गिअरबॉक्स एक बसवलेला आहे, मोटर एक अर्धा HPचे आहे आणि हे प्रत्येकाला एक टायमर बसवलेला आहे. प्रत्येक 3 तासाला 15 मिनिटं हे ऑटोमॅटिक फिरतं. ज्यावेळी हार्वेस्टिंग करायचं असेल त्याच्या आदल्या दिवशी फक्त हे मोटर बंद करायची, दुसऱ्या दिवशी हार्वेस्टिंग करायचं आणि पुन्हा ती मोटर चालू ठेवायची.
तर तापमानानुसार याला काहीतरी ऋतूनुसार किंवा तापमानानुसार याला काही मॅनेजमेंट वेगळं करावं लागतं का?
कमी तापमान असेल तर त्याचं उत्पादन थोडं कमी निघतं आणि उन्हाळ्यामध्ये याचे जास्तीत जास्त उत्पादन निघतं, उन्हाळ्यामध्ये चांगलं उत्पादन मिळतं.
हा. हा. तर तापमानाला काही मेंटेन ठेवासाठी काही करावं लागतं म्हणजे यासाठी?
हा, बऱ्याच वेळा समजा जास्त ऊन जर झालं तर याच्यामध्ये कल्चर तांबडे पडणं किंवा खराब होणं असा प्रकार होऊ शकतं. त्यासाठी आम्ही ग्रीन नेट बांधलेलं आहे. ज्यावेळी टेम्परेचर जास्त वाढतं तापमान पिके बघतो आम्ही तापमान किती आहे, त्यानुसार जर तापमान जास्त असेल तर ते त्याच्यावर सावली करून घेतो आपण.
बरोबर. तर दादा मला सांगा की एवढा 5 लाखाचा जर सेटअप केला एखाद्या माझ्या शेतकऱ्यांनी तर त्याला महिन्याकाठी मिळणारं उत्पन्नाचं एकदा गणित सांगा, नुसतं त्यांनी पावडर करून विकली तर.
फक्त पावडर करून थांबण्यापेक्षा माझं म्हणणं तुम्ही गोळ्या करून जर पॅकिंग करून विक्री केला तर त्याचं व्हॅल्यू ॲडेड खूप चांगलं होईल आणि कमीत कमी बघा महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपये नेट तो 2 गुंठ्यामध्ये पिकू शकेल महिन्याकाठी.
हा. हा. बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही जर 5 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली ह्या सेटअपसाठी तर तुम्ही फक्त 10 महिन्यात सगळा पैसा रिकवर करू शकता फक्त पावडर विकून. तर ह्या बिझनेसमध्ये किती पोटेन्शियल आहे तुम्ही इथे बघू शकता. तर हे स्पेरुलिना आहे ना, तर ते कोणत्या कोणत्या रोगावर उपयोगी येतं मग?
हे याला 1974 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेची मान्यता आहे की best food supplement in the world, जगातील सर्वोच्च अन्न म्हणून याला मान्यता आहे.
बरोबर. बरोबर.
अगदी पृथ्वीवर या वनस्पतीसारखं पोषक आणि पूरक काहीही नाही आहे.
बरोबर.
अगदी हे 1 ग्रॅमची एक जर गोळी आपण खाल्ली तर त्याला शरीराला हवे असणाऱ्या सगळ्या प्रकारचे घटक कंटेंट्स याच्यामध्ये पुरवले जातात. म्हणजे एक वेळचं म्हणजे साधारण बघा फॉर एक्झाम्पल 1 टन भाजीपाला फळे खाऊन जे पोषण मूल्य आपल्या शरीराला मिळणार आहेत ते फक्त 1 किलो स्पिरुलिना पावडरमध्ये मिळतात. अगदी केसांपासून नकापत्र, सर्दीपासून कॅन्सर पत्र, एखादा आजार होऊ नये आणि झाल्यानंतर बरं करायची क्षमता याच्यामध्ये असते. सगळ्या प्रकारच्या व्याधीवर चालेल.
तर भारतामध्ये किंवा जगामध्ये याचा मार्केट कॅप किती मग?
जेवढी मागणी आहे त्या प्रमाणात पुरवठाच नाही याचा.
बरोबर.
सर्वांना ह्या व्यवसाय करायची खूप चांगली संधी आहे आणि स्वतःचं मार्केट तयार करून स्वतः विक्री केली तर जास्तीत जास्त आपण शेतकरी वर्ग नफा घेऊ शकतो आपण.
तर तुमचा जिकडे मी ते स्टोअर बघितला तिथं तुम्ही अनेक अशा औषधी पण बनवलेल्या आहे. इथं स्पेरुलिनाचा सेटअप आहे. तर माझ्या कोण्या शेतकरी बांधवांना याची ट्रेनिंग घ्यायची असली तर तुम्ही ट्रेनिंग देशाल का इथं?
हो, आपण ट्रेनिंग पण उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचे 2 ते 3 वेळेला ट्रेनिंगचे बॅचेस आम्ही घेतो.
बरोबर.
त्या दरम्यान आपण कळू वाटलं तुम्हाला, आपण ट्रेनिंग ज्याला इच्छा आहे ते ट्रेनिंग घेऊ शकतो आपण.
तर मित्रांनो, इथं दादा 70 प्रकारच्या औषधी बनवतात. तर तुम्हाला याच्यापैकी कोणत्याही एका याचं ट्रेनिंग घ्यायचं असलं तर दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधा. दादा तुम्हाला मदत करतील, तुम्हाला पूर्णपणे त्याला गायडन्स करतील, ट्रेनिंग देतील.